चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या क्रांती सोसायटी पतसंस्था व दूध संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. विविध क्षेत्रातील निवड व पुरस्कार मिळालेल्या मान्यवरांचा झाला सन्मान. कोथळी, तालुका शिरोळ येथील क्रांती विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था, क्रांती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था व क्रांती सहकारी दूध व्यावसायिक संस्था या तिन्ही संस्थांची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. सभेपुढील सर्व विषय सभासदांनी एकमताने मंजूर केले. दरम्यान विविध क्षेत्रात निवड झालेल्या व पुरस्कार मिळालेल्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन देवगोंडा पाटील थबगोंडा होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. क्रांती सोसायटीचे अहवाल वाचन संस्थेचे चेअरमन दिलीप मगदूम यांनी केले, तर विषय पत्रिकेचे वाचन सचिव अनिल गाडवे यांनी केले. क्रांती पतसंस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे संचालक संजय नांदणे यांनी केले, तर विषय पत्रिकेचे वाचन व्यवस्थापक सुहास बुर्ले यांनी केले. क्रांती दूध संस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे चेअरमन संजय नांदणे यांनी, तर विषय पत्रिकेचे वाचन सचिव विद्याधर पाटील यांनी केले. दिलीप मगदूम यांनी पाच लाख चौतीस हजार पाचशे तीस रुपयाचा नफा झाल्याचे सांगून संस्थेची इमारत बांधकामासाठी चार गुंठा जागा आहे, यालगत आणखीन एक गुंठा जमीन खरेदी करण्याच्या ठरावाची मागणी केली. या ठरावासह सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. पतसंस्थेचे अहवाल वाचन करताना संजय नांदणे म्हणाले, संस्थेस आर्थिक वर्षात आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे आठ रुपयाचा नफा झाला असून सभासदांना दहा टक्के प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार असल्याची घोषणा केली. दूध संस्थेच्या अहवाल वाचनावेळी चेअरमन नांदणे म्हणाले, संस्थेचे हे तिसरे अहवाल वाचन करताना आनंद होत असून संस्था उत्तम रीतीने सुरू आहे. याही वर्षी दूध उत्पादकांना उंचांकी दूध बिल फरक देण्यात येईल अशी ग्वाही या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने दिली. सरपंच विजय खवाटे, महावीर पतसंस्था चेअरमन राजगोंडा पाटील, कुस्ती समालोचक शंकर पुजारी आदींनी मनोगत व्यक्त करून क्रांती सहकारातील दीपस्तंभ असल्याचे सांगून शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच विजय खवाटे यांना आदर्श सरपंच दोन हजार चोवीस पुरस्कार मिळाल्याबद्दल, पैलवान शंकर पुजारी यांना भरतरत्न भरतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल, सौ संगीता पाटील कोथळीकर दत्त कारखाना संचालकपदी निवड झाल्याबद्दल, राकेश पारीख यांची रोटरी क्लब जयसिंगपूर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज आयवाळे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल, सचिन पाटील सचिन पाटील यांची संभाजीपूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल, प्रभाकर मोरे यांची K D C bank vision व्हिज division ऑफिसरपदी निवड झाल्याबद्दल, कृष्णा केरबा पुजारी यांची पुणे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झाल्याबद्दल, किरण माने सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस बँड पथकपदी निवड झाल्याबद्दल या कर्तृत्ववान मान्यवरांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी कोथळी सोसायटी चेअरमन धनगोंडा पाटील, सुभाष दूध संस्था चेअरमन भीमगोंडा बोरगावे, महावीर पतसंस्था संचालक बाहुबली इसराना, खर्डेकर सोसायटी चेअरमन बाळासू इबुते, सेवानिवृत्त पोलीस पाटील उत्तम तेवडे, खरेदी विक्री संघाचे संचालक अशोक पुजारी, ग्रामपंचायत सदस्य भरतेश खवाटे, युवा उद्योजक अजित पाटील गौंडाप्पा आदींसह सर्व संस्थांचे पदाधिकारी, सभासद, ठेवीदार, कर्जदार उपस्थित होते. स्वागत संचालक राजेंद्र नांदणे यांनी तर आभार अशोक पुजारी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.